नमस्कार, जय भीम सर्वांना. Rupa Jagtap रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण इथे चवळीची भाजी बनवायची आहे. पालेभाजी आहे चवळीची भाजी. बघा, स्वच्छ साफ करून धुवून घेतले भरपूर पाण्यामध्ये, तीन चार पाण्यामध्ये. इथे आपण इकडे मिरची, लसूण आणि कांदा कापून घेतलेला आहे. इकडे आपण कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल तापत ठेवले. त्यामध्ये आता का कांदा आणि हे सर्व आपण टाकून घ्यायचं आहे आणि छान भाजून घ्यायचं आहे. सर्वांना श्रावण महिना चालू आहे, सगळीकडे भाज्यांचा आपण सगळं नेहमी श्रावणमध्ये भाज्या पालेभाज्या भरपूर खातो. आज आपण अशाच एक पालेभाजीची मी रेसिपी बनवतो. चवळीची भाजी आपण छान साफ करून दोन तीन पाण्यात धुवून घेतले. तिकडे आपण यामध्ये कांदा, लसूण आणि मिरची टाकलेली आहे. छान छान भाजून झालं ते. ते आपण धुतलेली भाजी त्यामध्ये ऍड करायची. त्यामध्ये आपण पाणी वगैरे टाकायचं नाहीये, अशी मस्त छान वाफेवर शिजवून घ्यायची. मंद आचेवर शिजवायची आपण हे आणि झाकून ठेवायचं. छान परतायची अशी. लसणामुळे त्याला खूप सुंदर टेस्ट येते. आपण छान हे भाजून परतून घेऊया भाजी आणि झाकून ठेवूया. बघा, पाच मिनिट आपण ही भाजी झाकून ठेवलेली आणि ती बघा छान झालेली आहे वाफेवरती. आता त्यामध्ये आपण मीठ टाकायचंय. आपण यामध्ये आपल्या चवीनुसार आपण मीठ टाकायचं यामध्ये. आणि आता मीठ टाकलं ना, परत एकजीव छान एकजीव करून घ्यायची आणि आता झाकायची नाही. बघा, अशी आपली चमचमीत भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला ही भाजी आवडली असेल लाईक आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय.